हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत वांग्याची रबरबीत रस्सा भाजी बनवणार आहे. ही वांग्याची रस्सा भाजी भाकरी, चपाती, भातासोबत चमचमीत अशी लागते. चला तर मग बनवूया चमचमीत वांग्याची रस्सा भाजी. इथे मी मीडियम आकाराची अशी वांगी घेतली आहेत. पाच ते सहा वांगी आहेत. ही स्वच्छ धुवून घेतली आहेत. वांग्याचे असे देठ काढून टाकू आणि त्याचे साईडचे काटेही काढू आणि वांग्यांना मधून चार भाग करू आणि लगेचच पाण्यात सोडू. असे सगळे वांग्याचे देठ काटे काढून टाकायचे आणि चार भाग करायचे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये चार पाच लसूण पाकळ्या, भाजून घेतलेले सुके खोबरे, भाजलेले शेंगदाणे. खोबरे शेंगदाणे तुमच्या आवडीने कमी जास्त घेऊ शकता. कोथिंबीर घालू. पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, असे बारीक केले. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या मसाल्यामध्ये हळद अर्धा चमचा घालू, दोन चमचे कांदा लसूण मसाला, लाल तिखट ही वापरू शकता, एक छोटा चमचा जिरे पावडर घालू, मीठ चवीनुसार, एक छोटा चमचा किचन किंग मसाला, दोन चमचा तेल. व्यवस्थित मिक्स करू. मसाला तयार आहे. आता जी वांगी कट करून घेतली आहेत त्यामध्ये हा मसाला भरू. हे बघा, चार भाग केले, त्यामध्ये हा मसाला असा दाबून भरू. असे सगळे वांगे भरून घेऊ. या पद्धतीने शिमला मिरची भाजीही तुम्ही बनवू शकता. शिमला मिरचीची भाजीही खूप टेस्टी बनते. या पद्धतीने सगळे वांगे भरून झाले. हा राहिलेला मसाला रस्सा बनवण्यासाठी वापरू. एका कुकरच्या भांड्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालू. तेल गरम झाले की एक चमचा जिरे घालू. जिरे तडतडले की मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला यामध्ये घालू आणि सोनेरी रंगावर परतून घेऊ.
कांदा परतल्यावर यामध्ये राहिलेला सगळा मसाला घालू आणि कांद्यामध्ये परतू. आणि सगळी वांगीही यामध्ये घालून परतून घेऊ. एक दोन मिनिटं परतून घेऊ. यावर पाच मिनिटं झाकण झाकून ठेवू. पाच मिनिटांनंतर बघा वांगी भाजली गेली आहेत. आता यामध्ये पाणी घालू. दोन ग्लास इतपत पाणी घातले. तुमच्या आवडीने जेवढी रसरशीत हवी तेवढे पाणी कमी जास्त करू शकता. मिठाची गरज वाटत असेल तर मीठ घाला. मसाल्यामध्ये मीठ आपण घातले होते. थोडे मला कमी वाटत आहे म्हणून वरून परत घातले. आता कुकरचे झाकण झाकून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. जर कमी वांग शिजवलेलं हवे असेल तर एक शिट्टी द्या, नाहीतर दोन शिट्ट्या देऊ शकता. दोन शिट्ट्या करून घेतल्यावर कुकर थंड करून घेऊ. थंड झाल्यावर बघा मस्त चमचमीत वांग्याची रस्सा भाजी तयार झाली. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.